संन्यास आश्रमासाठी नवरा गेला, आता मुलगाही जगताचं कल्याण करण्यासाठी चालला. डोळ्यामध्ये पाणी यायला लागलं मातेच्या, अंतःकरण पवित्र झालेलं, सगळा उपदेश ग्रहण करून देह तादात्म्य राहिलं नाही, भगवंताच्या चिंतनामध्ये काळ व्यतीत करायला लागले. काळ सारावा चिंतने एकांतवासी गंगा स्नाने, युक्तहार विहार नेम इंद्रियासी सार, नसावे बासर निद्रा बहुभाषण. भगवंताच्या चिंतनामध्ये काळ व्यतीत करायला लागली आणि मनोमन नवविधा भक्ती अष्टांग योग याचं चिंतन करत असताना एके दिवशी या देवहूतीची गंगा झाली. गोपाल कृष्ण भगवान की जय. शुकदेव सांगतात, राजा परीक्षिता, भगवंताच्या कृपेनं तिला तो दिव्य प्रसाद प्राप्त झालेला आहे. भगवंतानं त्यांच्यावर अलौकिक अशी कृपा केलेली आहे. आणि त्यानंतर स्वयंभू मनूचे उत्तानपाद आणि प्रियव्रत, आकुती आणि देवहूती प्रसूती. देवहूती दिली कर्दमाला, आकुतीचा विवाह पुढे स्कंधामध्ये आलेला आहे. आणि पुढे सृष्टी विस्तार कसा झाला याचा भाग चतुर्थ स्कंदामध्ये आलेला आहे. आणि अशा तऱ्हेने इथे तृतीय स्कंद संपूर्ण झाला. चतुर्थ स्कंदाचं चिंतन पाहिजे, पण आपली आता वेळ झाली. उद्या <clears throat> याच वेळेमध्ये 10 ते 2 या वेळेमध्ये आपण कथाभाग करणार आहोत. आज आमचे इथे परमश्रद्धेय इथले महाराज आलेले आहेत, त्यांचंही पूजन आपल्या सर्वांकडून होणं महत्त्वाचं आहे. म्हणून त्यांचं स्वागत और त्यांचं पूजन आपल्या सर्व कमिटीकडून आपल्याला करायचं आहे. आज कथेच्या माध्यमातून भक्ती, ज्ञान, वैराग्य कसं असतं आपण आज पाहिलं. आणि उद्या भगवंताचा अवतार कसा असतो, त्या अवतारामध्ये परमात्मा काय काय करतो याचा समग्र चरित्र भाग आपल्याला उद्याच्या वेळेमध्ये पाहायचा आहे. म्हणून झालेली सेवा आज श्रीकृष्ण परमात्म्याच्या चरणी समर्पित करू आणि भागवत कथेला विराम देऊ. हरये नमः, हरये नमः, हरे श्रीकृष्णाय।
अर्पणमस्तु. श्री राधे जय राधे जय श्री कृष्ण बोलो जय राधे.
श्री राधे जय राधे जय श्री कृष्ण बोलो जय राधे.
श्री राधे जय राधे
जय श्री कृष्ण बोलो जय राधे. श्री राधे जय राधे.
जय श्री कृष्ण बोलो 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 जय राधे.
जय श्री कृष्ण बोलो
जय श्री कृष्ण बोलो जय राधे.
जय राधे.
श्री राधे जय राधे
जय श्री कृष्ण
श्री राधे जय राधे जय श्री कृष्ण बोलो जय राधे.
राधे जय राधे जय श्री कृष्ण बोलो जय राधे.
श्री राधे जय राधे जय श्री कृष्ण बोलो जय राधे.
गोपाल कृष्ण
भगवान की जय.
शुकाचार्य महाराज की भागवत महापुराण की अवधूत चिंतन साधू
जय. जय. श्री महाराज की जय.
जय जय रघुवीर समर्थ.